मंडळी नमस्कार. यंदाच्या वर्षी द्राक्ष उत्पादक शेतकरी बऱ्यापैकी समाधानी असल्याचं आपण पाहतोय, कारण कोरोनामध्ये अक्षरशः द्राक्ष उत्पादक शेतकरी देशोधडीला आला होता. अनेकांनी बागा काढून टाकल्या, विविध प्रकारची रोगराई असेल, द्राक्षाचे पडलेले दर असतील, त्यामुळे अनेक द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी बागा काढून टाकल्या आणि बागा काढून इतर पिकांकडे द्राक्ष उत्पादक शेतकरी वळले. पण काही शेतकरी असे की ते अजूनही द्राक्ष बागेमध्ये तग धरून आहे. आज ना उद्या ही बाग आपल्याला चांगलं उत्पादन देईल या आशेने काही शेतकरी होते आणि त्या आशा आता शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रफुल्लित झाल्या, चांगल्या यशस्वी झाल्याचं आपण पाहतोय. माझ्यासोबत पंढरपूर तालुक्यातील गादेगावमधील एक प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आहेत, त्यांचं नाव आहे उद्धव बापू बागल. उद्धव बापू बागल यांचा जर आपण मंडळी विचार केला तर बांधकाम व्यवसायामध्ये अफाट नावलौकिक मिळवलेलं बागल परिवार आहे. या बागल परिवारामध्ये बापू आपले बंधू महादेव असतील किंवा सर्व पुतण्यांना सोबत घेऊन एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आजही जीवन जगताय. एकीकडे समाज विभक्त कुटुंब पद्धतीकडे चालला आहे, पण गादेगाव, पंढरपूर तालुका आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला बांधकाम व्यावसायिक असणारे बागल कुटुंब आणि उद्धव बापू हे या ठिकाणी एक चांगला आदर्श आहे, कारण सर्व भावंडांना, सर्व पुतण्यांना एकत्र ठेवून एकीकडे बांधकाम व्यवसाय आणि दुसरीकडे शेती ही प्रगतीपथावर नेण्याचं काम बापू त्या ठिकाणी करताय. बापूंचं वय आज 72 बापूंनी गाठली, पण तरुणांना लाजवेल असं काम बापू ह्या वयातही करताय. रात्रंदिवस मेहनत त्या ठिकाणी करताय आणि मेहनत करून बापूंनी या ठिकाणी द्राक्षे बाग फुलवली. तब्बल 1-2 नव्हे तर मंडळी 14 एकर द्राक्षे बाग बापूंकडे आहे. काही वर्षांपूर्वी बापू द्राक्षे बाग काढण्याच्या मनस्थितीमध्ये होते, पण त्यांना संजय माने साहेबांसारखे काही मार्गदर्शक भेटले, संजय मानेंच्या माध्यमातून दुसरे ढवळे साहेबांसारखे काही मार्गदर्शक भेटले आणि बापूंनी ह्या द्राक्ष बागेमध्ये आपल्या भावंडांच्या मदतीने, आपल्या पुतण्यांच्या मदतीने त्या ठिकाणी चांगली किमया केली. 14 एकरमध्ये यंदाच्या वर्षी तब्बल 1.25 कोटी ते 1.5 कोटीच्या आसपास उत्पन्न बापूंना मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे आणि तसा मालही त्या ठिकाणी तुटायला लागला आहे. 7 ते 8 एकर बाग बापूंची हार्वेस्टिंग झाली, अजून थोडीफार बाग त्या ठिकाणी हार्वेस्टिंग होण्याची बाकी. सगळा हा एक्सपोर्टचा माल काढण्याचं काम गादेगाव पंचक्रोशीमध्ये बापूंनी केलं. वास्तविक पाहायला गेलं तर पंढरपूर तालुक्यामधील कासेगाव नावाचं गाव हे द्राक्ष बागमध्ये कॅलिफोर्निया मानलं जातं, पण कासेगावमधली किमया आता गादेगावमध्ये घडवण्याचं काम महादेव बागल असतील किंवा उद्धव बागल असतील किंवा बागल परिवाराने या ठिकाणी केली. नेमकं ही किमया कशी घडून आली ही सगळी माहिती द्राक्ष उत्पादक असणारे उद्धव बापू यांच्याकडनं आपण जाणून घेतो आहोत. बापू नमस्कार.
नमस्कार.
किती सगळी बाग आहे बापू?
एकूण बाग आहे माझी 14 एकर.
बर बर.
त्यातली 3 व्हरायटी आहेत त्यात.
हां बर.
यशस्वी जातीची आहे 3 एकर, अनुष्का जातीची आहे 3 एकर आणि माणिक चमन आहे 8 एकर.
हं, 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 हं,
तर सुरुवातीला आम्ही 3-4 वर्षापूर्वी चौथं पाचवं पीक आहे.
हं.
आत्तापर्यंत जे माने साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने काम केलं.
हं.
बागा आत्तापर्यंत सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने आणल्या होत्या, पण शेवटी ज्यावेळेस हार्वेस्टिंगच्या वेळेस निसर्गाच्या एक वर्ष निसर्ग, एक वर्ष करोना, एक वर्ष मार्केट डाऊन, एक वर्ष पाऊस, ह्याच्यामुळं असा काय मोठा फायदा आम्हाला झालेला नव्हता आत्तापर्यंत.
हां. हां. हं. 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 नव्हतं. बर बर.
पण ह्या वर्षी माने साहेबाच्या सल्ल्यानं RR consultancy म्हणून राजकुमार ढवळे साहेब तासगावचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक्सपोर्टचं माल तयार करायचं काम आम्ही केलं.
हं. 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 हं.
तर त्यात आत्तापर्यंत SSNची 2500 झाडं, अनुष्काची 2800 झाडं, असे 5300 झाडात आत्तापर्यंत माझा 21,000 पेटी माल एक्सपोर्टला गेला.
बर. हं. हं. एक्सपोर्टला गेला. बर बर बर.
4 किलोची एक पेटी याप्रमाणे, आणि 10 टन माल रिटर्न मागं निघाला आणि चांगल्या रेटनं माल गेला.
हं. हं.
तर ह्याचं सगळं श्रेय राजकुमार ढवळे, माझ्या कुटुंबातील सर्व व्यक्ती, मार्गदर्शक मानेसाहेब ह्या सर्वांना जात आहे.
हं. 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 बर.
आता माणिक चमन जातीची 7400 झाडं आहेत, त्याचं हार्वेस्टिंग आता एक 4 दिवसात चालू होईल.
हं. हं. तोही एक्सपोर्टचा माल आहे.
तोही माल एक्सपोर्टचा तयार केलेला आहे, तोही एक्सपोर्टला जाईल.
हं. हं.
त्याचं एक आठवड्यात हार्वेस्टिंग होईल.
हं.
त्यातसुद्धा जवळजवळ पहिल्या ह्याच्यात 85 टनापर्यंत माल गेला, ह्यातसुद्धा 100 टन माल निघेल.
हं. हं.
अशा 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 पद्धतीनं आम्ही ह्या वर्षी बागेची जोपासना केलेली आहे.
हं. हं. हं.
तर आम्हाला आर्थिकदृष्ट्या चांगला फायदा होईल.
हं.
आता निम्मा सीझनपर्यंत तरी चांगला फायदा झालेला आहे.
हं.
70 एक लाख, 60, 65, 60, 70 लाख झालेले आहे.
झाले.
राहिलेले सुद्धा तेवढे होतील अशी अपेक्षा आहे.
हं. 14 एकरात किती उत्पन्न होईल बापा सगळं?
14 एकरात साधारण 1 कोटी 40 लाखापर्यंत जाईल.
खर्च त्यातला किती होईल?
खर्च 3-3.5 लाखांनी जरी धरला तर 40-42 लाख, 45 लाखापर्यंत खर्च जाईल.
हं. म्हणजे 1 कोटीच्या आसपास उत्पन्न राहील.
हो,
किती महिन्यात, किती दिवसात राहील हे उत्पन्न एवढं?
हे एक वर्षच जातं, जर एकच वर्ष लागतं याला सगळं.
बर.
एप्रिल छाटणी, ऑक्टोबर छाटणी, आता बरोबर एप्रिल छाटणी आलेली आहे.
हं. हं. हं.
एक वर्षात एवढं उत्पन्न निघतं.
किती वर्षाची बाग आहे?
ही बाग आहे चौथं पाचवं पीक आहे.
पाचवं पीक आहे. तुम्ही आता काढून टाकण्याच्या मनस्थितीत होता आता या.
मनस्थिती म्हणजे दरवर्षी एवढा मोठा खर्च करून शेवटाला पैसे हातात येत नव्हते.
हां. हां.
काही ना काही संकट यायचं, कधी पाऊस पडायचा, कधी रोग यायचा, कधी दर नसायचा, कधी गिराईक नसायचं.
हं, हं. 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 हं.
त्यामुळं आम्ही कंटाळलो होतो.
हं.
मी म्हणलं आता एवढं वर्ष बघूया, नाही तर काढून टाकू म्हणलं.
हं. कसं अंतर आहे झाडांचं, कसं अंतर आहे?
9-5 अंतर आहे.
बर.
14 एकरामध्ये किती व्हरायटी आहे?
3 व्हरायटी आहेत.
3 व्हरायटी आहे. तुम्ही साईडला बागेला असे अँगल पण लावलेले, म्हणजे कशा करता ते?
ते भविष्यात आम्हाला ते वर्णबाग झाकायची होती, पण ते अजून काही केलं नाही आम्ही.
बर,
त्याला आगाप पावसात ते अगोदर छाटायसाठी, म्हणजे पावसात माल गेला पाहिजे.
म्हणजे पाऊस व गारपीट वगैरे झाली त्यावेळेस का? बर बर.
काही लोकांनी जे परवा ऐकलं 150 140 रुपये
तासगावला वगैरे.
हां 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 हां.
किलोनं, त्या झाकलेल्या बागा असतात.
आत
तशा पद्धतीने करण्यासाठी मी एक 8 एकर प्लॉट तयार केला आहे. भविष्यात पुढच्या वर्षी वगैरे शक्य झालं तर करणार आहे.
तुम्ही एकीकडे बांधकाम व्यवसाय म्हणून नावारूपाला आलाय, दुसरीकडे आता शेती करताय. व्यवसाय आणि शेती कसा ताळमेळ घालतात?
कसं आहे, मी मूळ शेतकरी, मला शेतीची पहिल्यापासून फार आवड.
मूळ पिंड आपला शेतकरी.
शेतकऱ्याचा.
हां.
1980 साली 78-79ला माझं लग्न झालं, त्यावेळेस मी बाग लावली.
हं, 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 हां.
त्यावेळेस काशेगावचे मोठे बागायतदार जयसिंग नाना वगैरे यांच्याबरोबर जाऊन रोपं आणली, बाग लावली.
हं, हं, हं,
त्यावेळेस सुद्धा पहिल्या वर्षी मी तासगणेशचा सोनाकाचा 18 टन कच्चा माल काढला होता.
हं, हं.
त्यावेळेस दाभोळकर सर बघायला आले होते कोल्हापूरचे.
बर.
पण पुढे भविष्यात काय झालं, ते आमच्या भागात उजनी अजून आली नव्हती, पाणी कमी झालं, त्यामुळे शेतीचा इंटरेस्ट कमी व्हायला लागला.
हं, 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 हं,
म्हणून मी कॉन्ट्रॅक्ट धंद्यात शिरलो. कॉन्ट्रॅक्ट धंद्यात सुद्धा हळूहळू हळू 35 10 लाखापासून रजिस्ट्रेशन करत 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 आत्तापर्यंत माझं नो लिमिट रजिस्ट्रेशन आहे.
हं, हं.
101 कोटीची माझी कामं चालू आहेत.
बरोबर. हां.
आणि सगळं जिद्द चिकाटी, रात्रंदिवसा कष्ट, सगळ्या कुटुंबाला बरोबर घेऊन हे सगळं केलं.
हं. कुटुंबाचा साथ, भावाचे साथ. हां.
पण राहून राहून माझ्या मनात नेहमी यायचं की आपला शेतीचा जुना नाद पुरा झालेला नाही.
हं, हं, हं,
परत आता मी हे सगळं कॉन्ट्रॅक्ट वगैरे हे जे सोपवलं सगळं मुलावर भावावर, आणि मी शेतीत हे 2-3 वर्षात लक्ष दिलं.
हं, हं,
मी कॉन्ट्रॅक्टकडे सध्या काही बघत नाही, ओनली शेती.
हं. शेती.
आमचा एक पुतण्या आहे MS ॲग्रीवाला, ती आणि मी दोघं नुसती शेती.
हां. हं.
आणि रात्रंदिवसा मला दुसरा कुठलाही नाद नाही शेतीशिवाय.
बापू वय आता वय.
असं एखादा सुद्धा दिवस जात नाही की मी शेतीकडे द्राक्षाकडे आलो नाही असं.
हं.
आणि टोटली औषधं मी खरेदी करून आणून देतो.
सगळी.
एका दुकानात नाही मिळतं दिवसात 10-10 दुकानं मी फिरतो.
हं,
ह्या प्रत्येक दुकानदाराला सुद्धा त्याचा अनुभव आहे.
हं,
ह्या वर्षी आम्हाला राजकुमार ढवळेसारखा देव माणूस भेटला.
हं,
त्यांनी पहिल्यांदा माने साहेबांनी त्यांनी आम्हाला एकच अट घातली की कुणाचंही ऐकायचं नाही, आम्ही सांगाल तेवढं करा, नुकसान आलं तर आम्ही जबाबदार आहे.
हं, हं. बरोबर.
त्या पद्धतीनं आम्ही सगळं त्यांचं फॉलो केलं.
हं,
त्या पद्धतीनं आता चांगल्या पद्धतीनं यश पदरात पडत आहे, पडलेलं आहे.
हं. द्राक्ष बागेला काय अडचण भासते तुम्हाला, काय म्हणजे काय वाटतं?
आव्हान काय वाटतं द्राक्ष बागेला?
निसर्गाचं आव्हान आता ह्याच्या
निसर्गाचंच आव्हान आहे, दुसरं काय मग
हं, हं.
मार्च एप्रिलमध्ये पाऊस जे पडतो,
लेबर. हा
हां, हां.
मार्च एप्रिलमध्ये जे आपल्याकडे अवकाळी पाऊस पडतो त्याच्यापासून मोठा धोका आहे.
हं, हं,
त्या धोक्यातनं सावरायसाठी शासनानं काहीतरी जिथं द्राक्षाचं मोठ्या प्रमाणात आज राज्यात चौकडं पावसानं अवकाळी पावसानं थैमान घातलं आहे, अशा ठिकाणी शासनानं थोडंसं शेतकऱ्याला जिथं द्राक्षाचं नुकसान भरपूर झालं तिथं काहीतरी शासनानं मदत द्यावी.
हं, हं. तुम्ही व्यवसायामध्ये लक्ष दिलं, व्यवसायासारखं शेतीला सुद्धा तुम्ही आता व्यवसाय मानताय. मगाशी तुम्ही म्हणला की रात्रंदिवस मी इथं राहतो, मग शेती व्यवसाय म्हणून केली तर परवडते का?
हो हो होय. मी आत्ता जी एक्सपोर्ट केली 20,000 पेटी, एकही पेटी माझ्या परस्पर पॅक झाली नाही.
हं.
स्वतः
सगळं सगळं तुम्ही स्वतः उभं राहून.
19 दिवस सलग माल काढला.
बर.
19 दिवसात एकच दिवस त्यांनी पेटी दिली नाही, त्यामुळे सुट्टी होती.
ही सगळी किमया कधी उघडते? वयाच्या 72व्या वर्षी, 71 72व्या वर्षी.
71-72 वर्षी. हा, असा एकही दिवस गेला नाही.
हां. हं.
ते ढवळे साहेबांनी सुद्धा कमाल केलं, हा माणूस एकही दिवस इथं गैरहजर नाही म्हणले, सगळे पेटी पॅक करून.
हं. शेतकरी बांधवांना मी सांगतो की बागल कुटुंब हे गादेगाव नव्हे, पंढरपूर नव्हे तर सोलापूर जिल्ह्यात प्रसिद्धी का आले? सामाजिक बांधिलकी जपण्याबरोबर जिद्द चिकाटी यांचा संगम बापूंनी घातलाय आणि वयाच्या 72व्या वर्षी 20,000 पेट्या, अशी त्यातली एकही पेटी नाही. महादेवांना सांगताय की बापूंच्या नजरेखालून ती पेटी गेली नाही, म्हणजे एवढं कष्ट ह्या वयात सुद्धा चालू.
सकाळी तर रोज आता हार्वेस्टिंग चालू असताना सकाळी 8ला यायचं आहे, ते संध्याकाळी 9-10 काय गाडी लोड करत तोपर्यंत बापू इथंच असायची, शेतातच थांबायची.
हं. शेतातच थांबा. हां,
दररोज 10-11 वाजता घरी जाणार. सकाळी 8ला आलेला माणूस इथंच जेवण, चहा पाणी, लेबरला नाश्ता सगळं इथंच असायचं.
सगळं
शेती छंद जो शेती
हां. माने साहेब, तुम्ही आता पुढे या. बापूंना मार्गदर्शन केलं, म्हणजे काय परिस्थिती काय होती अगोदर बागेची?
नाही नाही, बागेची परिस्थितीने सांगितल्याप्रमाणे त्यांना कधी बागेकडून काही नुकसान झालेलं नव्हतं. पण आतापर्यंत आम्ही काय करायचो, जसं शेतकरी रेग्युलर आबत आहेत त्या पद्धतीनं आम्ही माल आणायचो, निसर्गानं काय तर व्हायचं.
हं. हं. हं.
मग त्यात खर्च आणि त्यांचं जे कष्टाची तयारी होती त्याला असं आम्हाला संगनमतच भेटत नव्हतं की त्याचं उत्पन्न बाबा काहीतरी एक्स्ट्रा राहून किंवा समाधान वाटेल असं वाटत नव्हतं प्रत्येक वेळेस.
हं. हं, हं, हं.
मग आमचे मित्र जुने एक ढवळे साहेब होते, बापूंना म्हणलं ह्या वर्षी त्यांना लाव्या आपण माल, त्यांना त्यांच्या पद्धतीनं क्वालिटी ती माला तयार करतात आणि ते स्वतः मार्केटिंग बी करतात, स्वतः घेतात.
हं. हं. बर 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 बर.
आणि 100% तसंच घडलं.
हं.
साहेबांनी मार्गदर्शन करून त्यांना पाहिजे त्या क्वालिटीचा माल तयार केला.
हं.
फक्त बापूंनी सातत्य त्यात ठेवलं आणि त्या सातत्याचं हे फळ आता चांगल्या पद्धतीने त्यांना मिळालेलं आहे.
हं. द्राक्ष शेतीला काळजी काय घ्यावं लागते, विशेष काळजी काय?
विशेष काळजी म्हणजे आता ह्या बघा वेळेस हा सगळं
वेळच्या वेळा सगळं लक्ष देणे, ज्या रोगावरची औषधं, कुठला रोग आहे ते बघून औषधं मारणे, हे सगळं ॲक्युरेट त्या टायमिंगला केलं तरच होतंय.
बर. बर. हां हां. आळस करून चालत नाही.
आळस करून नाही, भोगो उद्या
स्वतः दररोज फिरलं पाहिजे तेव्हा ते कळतं,
हां हां.
आणू उद्या, आणि कमीत कमी 2 दिवसाला तरी सगळ्या बागेत चक्कर मारली पाहिजे.
तर कळतं
प्रत्येक
कुठं काय आलंय,
मला.
घड ना घड लक्षात आला पाहिजे.
कुठं काय नाही, कुठं मिलीबग्ज आहे, कुठं काय हे आहे.
तुम्हाला असं कधी वाटलं नाही का, वयाची बातरी आहे, मुलं झाले, नातू झाले, यांनी अफाट व्यवसायामध्ये चांगली उत्तुंग भरारी घेतली, आता रिलॅक्स जीवन जगावं, आयुष आरामात AC लावून बांधावर बसावं वगैरे, असं कधी वाटलं नाही का?
रिलॅक्स जीवन जगल्यानंतर माणसाचं आयुष्य कमी होतं.
हं,
जर जो माणूस रोज हालचाल करतो त्याचं आयुष्य वाढत जातं.
हं, हं.
आता माझं लिव्हर ट्रान्सफर होऊन 4 वर्ष झाली.
बर.
मला वाटत नाही कोण लिव्हर ट्रान्सफरचा माणूस 4 वर्ष जगलाय सुद्धा, जगत सुद्धा नाही. ते डॉक्टर उगाच सांगते 10 वर्ष गया जगला, आपण 2 ते 3 वर्षात तो खलास होतो.
जिद्द. हां
कालच मी पुण्याला गेलो होतो, मनोज श्रीवास्तव लिव्हर
Will power जास्त,
हां हां हां
ट्रान्सफर, त्यांनी त्या 2 डॉक्टरला बोलवलं, या माणसाचं 4 वर्षापूर्वी लिव्हर ट्रान्सफर झाले, म्हणलं माणसाकडे बघा म्हणला.
हां <laughs>
ज्या माणसाची स्वतःची शक्ती
will power, will power,
हां.
will power आहे त्या माणसाला
Will power.
आत्मविश्वास
काही होत नाही.
हां.
50% रोग व्हील पॉवरवर बरा होतो आणि 50% औषधांवर बरा होतो.
हं, हं.
पुण्यातनंच पेशंट माझ्याकडे येतात विचारायला, ती डॉक्टर पाठवते, हा कालच आला होता एक पेशंट,
की काय तुमच्याकडं दैवी शक्ती काय अशी? हां.
आणि
तुमच्याकडे काय.
अशी कुठली दैवी शक्ती आहे?
व्यायाम, सातत्य
हा,
हां
आणि निसर्गाच्या सान्निध्यात जास्त वेळ घालवतात बापू.
आणि
हां.
निसर्गाच्या आणि शेती ही आवड म्हणून करतात पहिली गोष्ट.
कुठलीही गोष्ट करायची म्हटल्यानंतर ती पूर्ण त्याचा हे करूनच करायची.
हं,
किंवा बरे लावले द्राक्षे, चाललाय पंढरपूरला पटपट रेंडायला, अशी द्राक्षे येत नाहीत.
हं, हं.
त्याला स्वतः रात्रंदिवसा लक्ष दिलं तरच द्राक्षे येत.
तुम्ही आता अनेक व्हरायटीचं मिश्रण केलंय, चांगली व्हरायटी कुठली तुम्हाला वाटली इथं?
हा, आता कसं आहे, लॉंग व्हरायटी ज्या आहेत त्या ती एक्सपोर्टला चालते त्या, ही लहान जे गोल व्हरायटी आहे त्या ही बेदाण्याला चालते त्या, आणि मार्केटिंगसुद्धा होतं.
हं. बर. हां, तिकडे बघा, तिकडे बघा. हां हां. हं,
पण तुम्ही कितपत त्याची ती लॉंग लॉंग
हं,
एलिमिनेशन किंवा लांबी
एलिव्हेशन वाढवताय
हं.
लांबी वाढवतात.
ह्याच्यावर त्याचं अवलंबून आहे.
बर.
आता ही माणिक चिमणच आहे, हे सुद्धा एक्सपोर्टला जाईल आपली आता.
हां. हं, हं.
कोण हा गरजेचं आहे.
क्वालिटी माल तयार करणं गरजेचं आहे सध्या. का
बर बर बर.
हा
क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला सध्या महत्त्व आहे, त्याशिवाय एक्सपोर्ट होणार नाही.
हा
हा वाण तसा बेदाण्याचा आहे,
आणि हां,
हां.
हा वाण तसा बेदाण्याचा आहे, पण बापूंनी रात्रंदिवसा मेहनत घेऊन स्वतः सगळी काळजी घेऊन रात्रंदिवसा फिरून त्याचं ती क्वालिटी जी आहे ती आणली, त्याच्यामुळे ही सुद्धा माल एक्सपोर्ट होण्याची शक्यता आहे.
बर. हं.
हा
शक्यता नाही होणारच एक्सपोर्ट.
तुमचं तुमचं कुटुंब व्यवसायामध्ये पण आदर्श सगळ्यांना आहे.
हो,
आता एकत्रित फॅमिली पण तुम्ही सगळे भावांनी दोघांनी असं जुळवून ठेवली, सगळे पुतणे कितीही शिकलेले असू द्या, सगळे एका छत्रछायाखाली राहत आहे. बांधकामामध्ये तेवढीच प्रगती, तेवढीच शेतीमध्ये प्रगती. जी एकत्र कुटुंब पद्धती नाही म्हणताय, आज समाजामध्ये वेगळी फॅशन यायला लागली, अशांना काय सांगाल?
का सांगा, एकत्र कुटुंब असलं तरच तुमचा स्वतःचा त्या कुटुंबाचा अगदी चांगला व्यवस्थित उद्धार होतो, व्यवस्थित त्याचं हे केलं जातं. आणि गेले आता आज मला वाटतं बापूंचं वय 72 आहे, मी आता 62-63वर आलो आहे. असे गावात दुर्मिळ उदाहरण आहेत किंवा नाहीतच.
हां, नाही तर.
आज 30-32 माणसाचं एकत्र कुटुंब बापूच्या नेतृत्वाखाली आम्ही बापूंनी सांगेल ती काम किंवा आम्ही शक्यतो बागेकडे बघत नाही, फक्त
हां.
दिलेली
आणीबाणीच्या टायमिंगला आम्ही तिथं हजर असतो. जास्त लोडच्या वेळची
जबाबदारी
हां, पुढे या, पुढे माने साहेब, पुढे. हां.
दिलेली जबाबदारी तेवढं पार पाडत असतो आम्ही.
हं.
बापू आणि उमेश आमचा मुलगा जो आहे उमेश आगरी, ती पूर्ण शेती हँडल करतात.
हां. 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 हं.
फक्त अशा टायमिंगला हार्वेस्टिंगच्या वेळी जास्त माणसं लागतात, त्यावेळीच आम्ही थोडंसं सहकार्य करतो.
हं. माने साहेब, द्राक्ष बागेला आता नवीन जे शेतकरी या बागेमध्ये उतरत येतात त्यांना कसं अंतरण, कसं लागवड करावी, जमीन कशी लागते?
नाही, जमीन ही खडकाळ आणि मुरुमाची चांगली, ह्याला पाणी निचरा होणारी जमीन असं म्हणजे कायम चांगली बागेला.
हं.
परंतु ज्या ज्या त्याच्या शेतीचा अभ्यास करून त्या शेतकऱ्याने त्यामध्ये अंतराचं किंवा त्याच्या लागवड पद्धतीचं डेव्हलपमेंट नवीन पद्धतीने केलं
हं.
ती मला माझ्या जमिनी सांगतो.
पाहिजे.
हं, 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 हं.
तर त्या पद्धतीनं ते लागवड नियोजन त्यांच्या जमिनीच्या अनुसरून केलं पाहिजे.
हं.
कारण बापूंच्या रानामध्ये आज इतका माल निघाला आणि हे जमीन त्या शेजारच्या शेतकऱ्याची असेल किंवा दुसऱ्यांची असेल असं काय नाही.
हं.
तर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या आपल्या जमिनीचं माती पाणी परीक्षण म्हणा किंवा त्याची प्लॉटची रचना कशी आहे, पाणी न साचता किंवा जास्त पाऊस झाला तरी निचरा पद्धत व्हावी, अशा ही 9-5 अंतर आता हे यासाठी केलेलं आहे बरं का.
हं. हं. आणि अंतर कसं ठेवावं? बर. हां.
मग ट्रॅक्टर त्यामध्ये आता हे तर साधारण मला वाटत नाही की स्प्रेला काय अडचण येत असेल.
हं.
आता छोट्या शेतकऱ्यांचं पण कसं असतं, ट्रॅक्टरचे स्प्रे घेणं शक्य नसतं, तिथं अंतर काय जास्त उपयोगाचं नाही.
हं. हं.
मोठ्या शेतकऱ्यांचं असं छोट्या मोठ्या क्षेत्राच्या अनुसार ते लागवडीचं अंतर तिथं तिथं आपलं हे केलं.
कोण 10-6 करतंय, 10.5-6 करतंय.
हां,
जमिनीचा मुद्दा तुम्ही सांगत होता काय?
जमिनीचा मुद्दा म्हणजे आता ही जो प्लॉट आहे आपण जिथं आता उभं राहिलोय हा 10 एकराचा एकूण प्लॉट आहे.
हं. हं, हं. हं.
हे पूर्वी ऊस हे डाळिंब एकदा होतं, पण करली रान आहे, याला पाणी लागतं पाऊस जास्त पडल्यानंतर.
हं. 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 हं.
मोळ होतं, मोळ सगळं असं.
बर.
मग मी द्राक्ष लावायची ठरवलं आणि पोकलँडनं
हं. हं.
पूर्ण रान चाळून घेतलं.
पूर्ण 10 एकर चाळून घेतलं.
बर.
परत ते माती जिथं करली रान आहे तिथं मुरुम आणून टाकला.
हं. हं.
हे करत असताना गादेगावची लोक, हे रस्त्यावर आहे माझा प्लॉट, गादेगाव पंढरपूर, हे म्हणले या बापूला येड लागलंय, कॉन्ट्रॅक्ट धंद्यातले पैसे मिळतात म्हणजे कुठं काय बी करतेत म्हणले, ह्यात कुठं बाग येत असते काय.
हां, रोडला जातो. हां. त्या माती तर माती टाकताय. हां, हां. हां.
आज तुम्ही ही बाग बघितली, आली का नाही?
हां. आली, सक्सेस झाली.
केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे.
केलेच पाहिजे, बरोबर.
जो करत राहतो त्याला यश देव यश देतो.
हं. तरुण मुलं जी नोकरीच्या मागं पळतात, शेती नको म्हणतात, तुमचं आता वय एवढं मोठं आहे की खरं तुमच्या वयाची बरोबरी म्हणजे जिद्द तुमच्याकडे भरपूर आहे. तरुणांना काय सल्ला देणार जे शेती असून लक्ष देत नाही, नोकरीच्या मागं 5-10 हजाराच्या मागं पळतात, अशांना काय सल्ला देणार?
आता तरुण मुलं नोकरीच्या मागे जे पळतात ते 8-9 तास नोकरी करतात.
बरोबर.
8-9 तासात काय त्यांना 20,000 25,000 पगार पडेल.
हं.
त्यांनी जर स्वतःची शेती असेल तर प्रामाणिकपणे शेती जर केली तर निश्चितच त्यापेक्षा दुप्पट पैसे त्यांना शेतीत मिळतील.
हं. हं. हं.
पण प्रामाणिकपणे शेती करायला पाहिजे.
हं.
प्रामाणिकपणे असे कधी पण नाही करून चालत
हा, काळ्या आईची सेवा केल्यानंतर काळी आई दान दिल्याशिवाय राहत नाही.
राहत नाही. बापू, द्राक्ष बाग, हां, द्राक्ष बागेमध्ये तुम्हाला अडचण काय भासते?
हा माझा अनुभव आहे.
म्हणजे कुठली निसर्गाची एक अडचण सांगितली अण्णांनी, दुसरी काय अडचण भासते?
काय वेळा मजुराची वगैरे अडचण भासते, पण त्याच्यावर आपण मात करतोच.
बर. हं,
मजुराची अडचण भासते, बाकी काय मग भांडवलाचं काय प्रत्येकाचं असतंय, कोणाचं काय बी करून तो भांडवल उपलब्ध करतोच माणूस, पण मजूर काय बी करून उपलब्ध करता येत नाहीत.
हं, हं, हं,
तरी पण आपण अनेक लोकांशी कॉन्टॅक्ट ठेवून इकडला नाही तिकडला, तिकडला नाही इकडला, असं करून आपण जुळवतो.
हं. द्राक्षाला आता हमीभाव ही गोष्ट नाही, पण तरी कसा दर राहिल्यावर बाग परवडते ही साधारण
कमीत कमी किलोला 50 रुपयाच्या पुढे दर पाहिजे, कमीत कमी.
साध्या मार्केटिंगला आणि एक्सपोर्टला?
हां, एक्सपोर्टला 70, 80, 75, 90, 75च्या पुढं एक्सपोर्टला.
हं, हं, हं. तर परवडते. तुम्ही आता साहेबांचं मार्गदर्शन घेतलं, ढवळे साहेबांचं, माने साहेब वगैरे आहेत तुम्हाला मदतीला. औषधं कशी महागडी, कारण द्राक्ष बागावर फवारण्या महागड्या वगैरे असतात, मग कसं?
कसं आहे, एक्सपोर्ट करायचं म्हणल्यानंतर औषधं बी त्या स्टँडर्ड क्वालिटीची वापरावं लागते,
हं,
बाहेर देशात जाणारा माल आहे ना.
हं, हं,
स्टँडर्ड कंपनीची वापरावं लागते. हे लोकल काहीतरी M45 आणि रोगर असलं वापरून ते नाही चालत.
हं,
आणि ही जी लोक आहेत एक्सपोर्टचे अनुभव कन्सल्टंट, ह्यांना अनुभव असतोय ना.
हं, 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 हं,
यांनी आता ह्या वर्षी माझ्यात काय घडलंय मी त्यांना सांगितलं, हे काय वेळा पिंक बेरी येते, काय वेळा ते मिलीबग येतोय किंवा काय झाडांना ते हे होतंय, तर ते ह्या वर्षी त्यांना ती पटलंय, पुढच्या वर्षी ती ह्याच्यात आणि ट्रीटमेंटमध्ये फरक करणार आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगली पद्धतीने बाग येईल.
हं. हां, हां, हं. पटले. हां. हं, हं. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना काय तुम्ही सांगाल? काय तुम्ही आता कन्सल्टंट करता, काय सांगाल?
नाही, द्राक्ष शेतीमध्ये कसं आहे, शेतकऱ्याचं लक्ष 100% तर असतंच, ते खर्चाचं पण नियोजन करू शकतात.
हं, हं,
सगळंही करत असताना एक जण मार्गदर्शक असा चांगला अनुभवी पाहिजे की त्यांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांना साथ दिली पाहिजे.
हं, हं, हं,
काय कन्सल्टंट येत आहेत नुसते औषधच माती मारून जाते ते, परत मग त्याचं ते मागं शेतकऱ्याचे हाल होतात की विक्री कुठं करायची, माल कुठं विकायचा, ते मग सगळं 100 प्रश्न तयार होते.
हं, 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 हं,
असं न करता अशा गायडन्स लोकांनी पण थोडं त्यांना सहकार्य केलं पाहिजे की उत्पादन तयार करून विक्रीपर्यंत त्यांना शेवटपर्यंत साथ दिली पाहिजे.
हं, हं,
तर शेतकऱ्यांना द्राक्षामध्ये चांगल्या पद्धतीनं पैसे बी होतील आणि आपला शेतकरी चांगल्या पद्धतीनं सुधारायला मदत पण होईल.
हं, हं. बापू, एक झाड साधारण किती किलो माल देते? कारण घड पण भरपूर आपण बघितले, भरपूर वजनदार घड आहे.
एक जण साधारण 18 ते 20 किलोपर्यंत जाऊ शकतं, जर एकदम सगळीकडे सारखे घड असतील आणि त्याचे व्यवस्थापन जर व्यवस्थित झाले असेल, निटिंग थिनिंग, तर ते माल फुगून 18 ते 20 किलोपर्यंत जाऊ शकतं.
हं, हं. जे शेतकरी नैराश्य अवस्थेमध्ये येतात दर पडल्यामुळे वगैरे, अशा शेतकऱ्यांना काय तुम्ही सांगणार अण्णा?
असे शेतकऱ्यांना काय असं आज जे बापूंनी स्वतःच्या म्हणजे चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर जसं यश खेचून आणलं त्या पद्धतीनं आताच्या जे या द्राक्ष बागेकडे नैराश्य कोण बघतात त्यांनी सुद्धा रात्रंदिवसा कष्ट करून
हं. हं.
नैराश्यानं न बघता
हं.
नैराश्य न बघता
हं.
कष्टाला एक मार्गदर्शकाची जोड घेऊनच सल्ला मसलत
आपुलकीनं बघून जर द्राक्ष बाग आणली तर निश्चितच येईल.
किंवा एखादा माने साहेबांसारखा, ढवळे साहेबांसारखा मार्गदर्शक घेतला तर 100% काळ्या मातीत.
हा हो,
सोनं भेटते.
कसं आहे त्यात एकदा पडल्यानंतर त्याला ती मार्ग सुचतच जातो हो.
हां. हं.
काय केलं पाहिजे, कुणाच्या नागणे साहेबांना काय विचारलं पाहिजे, माने साहेबांना काय विचारलं पाहिजे.
हं.
तुम्ही ह्यात पडतच नाही. बाग लावायची म्हण लावली, उगाच जाता येता ए काय झालं, मारला का फवारा मारला,
रस्त्यात जाता येता म्हणून काय उपयोग
हं.
तर तुम्हाला कसं त्याचा अनुभव यायचा.
बरोबर आहे. म्हणजे सगळं तन मन धन कान सगळे याच्या सगळ्या पावरनिशी जर आपण उतरलो तर सक्सेस होऊ शकतो.
हा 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 हा.
बापू, आता गेल्या 2-3 वर्षाचा अनुभव बघता दराचं कमी जास्तपणा, नैराश्य अवस्था होती, यावर्षी चांगलं उत्पन्न बऱ्यापैकी म्हणूया, चांगलं म्हणजे बऱ्यापैकी, काय म्हणजे पुढं आता कसं प्लॅनिंग राहणार तुमचं?
नाही, आतापर्यंत मी 4, 5, 6 वर्ष झाले बाग करतोय.
हं.
माझं असं काही कधी झालेलं नाही की भयंकर नुकसान झालंय आणि काही पैसे झाले नाहीत.
हं. हं.
मी प्रत्येक वर्षी माझा खर्च तरी निघतच गेला होता.
लेवल लागत होती.
म्हणजे मी तसं करतच होतो,
हा, त्या दृष्टीने नियोजनच होतं.
हां हां.
लेवलप्रमाणे या दृष्टीने करत होतो.
हं. हं.
निसर्गामुळं काय फार मोठा फायदा होत नव्हता, तरी पण आज होईल, उद्या होईल, पुढं होईल असं
हं. हं.
या शहरात
करत करत त्या आशेवर आम्ही
म्हणजे संयम
सातत्य ठेवलं गेलं.
हा
हां.
सातत्य ठेवत गेले.
नाही
आता पुढे बाग वाढवणार का कसं, म्हणजे कसं राहणार प्लॅनिंग?
नाही, आता कसं आहे, आहे जरी बाग अजून ह्याच्यापेक्षा टॉप पद्धतीने आणली तरी अजून उत्पन्न वाढू शकतंय.
हं. हं. हं.
बाग वाढवण्यापेक्षा ह्याच्यातच डेव्हलपमेंट जास्त करायचं त्यांचा मानस आहे.
हां हा हा.
आता तुम्ही हां
हे आता जे मी तुम्हाला म्हटलं, हे जे मी वर तयार करून ठेवलंय झाकायची बाग, ही पूर्ण
हं. हं. हां हां.
प्लास्टिक क्रॉप कव्हर
तंबू करायचा.
हं.
जसे
क्रॉप कव्हर
हं.
ह्याला तंबू असते सर्कसला वगैरे, पाऊस जरी पडला तर तो इथं मधी पडतो पन्हाळात, आणि हे पन्हाळातलं पाणी खाली वाहून जातं आणि इथं पॉलिथिन पेपर बसवलेला असतो, त्यामुळे मुळाला इजा होत नाही, घडाला इजा होत नाही.
बर बर बर. हां हां हां. साईडला निघून जात. हं. हं.
तो माल मागच्या 3 महिन्यापूर्वी 140 रुपये किलोने विकला.
हं.
हो का?
बर. हां हाय.
ते करायचा माझा मानस आहे.
ते करायचं मानस.
हां, एकरी 5 ते 6 लाख रुपयाचं कापड बसवावं लागतं, सगळा खर्च.
हं. हं.
त्यासाठी शासनाने काहीतरी थोडं अनुदान द्यावं.
शासनानं अनुदान चालू केले ते एकरी 1.5 लाख रुपये.
बर. हां हां हां.
काय म्हणणार खाली
हा
एकरी 1.5 लाख अनुदान चालू केलं आहे का?
दिसत
हा.
हां. शासनाकडनं काय अपेक्षा आता अजून वेगळी काय अपेक्षा आहे तुम्हाला?
कसं
अवकाळी वगैरे येतं त्यावेळेस सगळी बाग हे होती, कोलॅप्स होती, शेतकऱ्यांचं
हो.
सगळी बाग कोलॅप्स होते त्यावेळेस
नुकसान होतं.
नाही, छोट्या शेतकऱ्याचं
शासन अनुदान पंचनामे वगैरे करतं.
पंचनामे करून सर्वे करून त्याचा रिझल्ट ताबडतोब मिळायला पाहिजे.
हां.
2 वर्ष झालं शासनाने जे ह्याचं ड्रीपचं अनुदान दिलेलं नाही, कुठलंही अनुदान नुसतं जाहीर करतेत आणि प्रत्यक्षात कार्यवाही होत नाही,
दिलेलं नाही. हां हां हां, तर ती व्हायला पाहिजे लवकर.
ती व्हायला पाहिजे.
तर मंडळी आपण बघितलं, आजकालचा तरुण जो शेती नको म्हणतो, नोकरीच्या मागे पळतो, या तरुणांसाठी 72 वर्ष वय असणारे बापू नक्कीच या ठिकाणी आदर्श आहेत. आणि जी तरुण पिढी, जी शिकलेली तरुण पिढी त्या ठिकाणी एकत्र कुटुंब नको म्हणते, विभक्त कुटुंबाच्या मागं लागली, त्या तरुणांना महादेवांना आणि बापू यांचं खरंच एक चांगलं मोठं उदाहरण आहे. जर एकत्र कुटुंब पद्धती समाजामध्ये टिकून राहिली तर त्या ठिकाणी बागल कुटुंबासारखं कोट्यावधी रुपये काळ्या मातीमध्ये आपण कमवू शकतो. जिद्द चिकाटी यांचा संगम बागल कुटुंबाने या काळ्या मातीमध्ये घातला.
सकाळी फिरायच्या वेळेस फिरायसाठी 40, 45, 50 मिनटं आणि तिथे एक अर्धा पाऊण तास गप्पा, एवढाच माझा 24 तासातला वेळ फक्त जातो.
बाकी सगळा वेळ
बाकी 6 ते 7 तास झोप, राहिलेले 16 ते 17 तास मी शेतीचंच नियोजन करत असतो, दुसरं काही करत नाही.
स्वतःची बाग अधिक इतर शेतकऱ्याच्या बागा बघणे.
शेती परवडत नाही म्हणणाऱ्या लोकांसाठी बागल कुटुंब एक फार मोठा आदर्श आहे असं म्हणलं तरी मंडळी फारसं अवघड ठरणार नाही. मंडळी, शेतीविषयक वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला रोज पाहायच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून घर बसल्या आपल्याला अशा वास्तव असणाऱ्या भन्नाट यशोगाथा दररोज पाहायला मिळतील.
हे बाळू.
धन्यवाद.